नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीस या परीक्षेमध्ये मानसशास्त्र या विषयात ज्या ज्या टॉपिकवर प्रश्न विचारले जाऊ शकतात असे महत्वाचे टॉपिक आपण घेतोय. काल आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस बघितलं होतं. या बाबतीत दोन ते तीन गोष्टी काल मी तुम्हाला सांगायच्या विसरलो होतो, त्या दोन ते तीन गोष्टी आज क्लिअर करून घेऊयात. बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस जे आहे तर याचा स्वीकार करणारं सगळ्यात पहिलं राज्य कोणतं असा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस याचा स्वीकार करणारं पहिलं राज्य जे आहे तर ते पहिलं राज्य आहे कर्नाटक. कोणतं राज्य आहे? कर्नाटक. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची, पदवी स्तरावर स्वीकार करणारं, कोणत्या स्तरावर? पदवी स्तरावर. पदवी स्तरावर स्वीकार करणारं पहिलं राज्य जर विचारलं तर ते कोणतं आहे? कर्नाटक आहे. आणि पूर्व प्राथमिक स्तरावर जर विचारलं तर पूर्व प्राथमिक स्तरावर स्वीकार करणारं जे राज्य आहे तर ते राज्य कोणतं आहे? उत्तराखंड आहे. कोणतं आहे? उत्तराखंड आहे. महत्वाचा टॉपिक आहे, विचारला जाऊ शकतो की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा दोन हजार वीस याचा स्वीकार करणारं पहिलं राज्य कोणतं? तर पदवी स्तरावर स्वीकार करणार आहे कर्नाटक आणि पूर्व प्राथमिक स्तरावर स्वीकार करणारं राज्य आहे उत्तराखंड. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची. नंतर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचे जनक कुणाला म्हणतात? राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचे जनक कुणाला म्हणतात? तर कुणाला म्हणतात? Doctor K L Shrimali. Doctor K L Shrimali यांना राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचे काय म्हणतात? जनक असे म्हणतात. ही गोष्ट सुद्धा आपल्याला या ठिकाणी काय करायची, लक्षात ठेवायची. त्यानंतर आणखी एक गोष्ट बघा, आपण जे पहिलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण स्वीकारलं एकोणीसशे अडुसष्ट ला, त्यावेळेस पंतप्रधान कोण होते? तर त्यावेळेस पंतप्रधान होत्या श्रीमती इंदिरा गांधी. त्याच्यानंतर दुसरं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे ते आपण स्वीकारलं एकोणीसशे शहाऐंशी ला, त्यावेळेस पंतप्रधान होते राजीव गांधी. आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे दोन हजार वीस ज्याचा आपण स्वीकार करतोय तर यावेळेस पंतप्रधान होते नरेंद्र मोदी. तर हा सुद्धा टॉपिक परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर या ठिकाणी दोन ते तीन गोष्टी आज आपण क्लिअर केलेल्या आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस याचा स्वीकार करणारं पहिलं राज्य पदवी स्तरावर विचारलं तर कर्नाटक, पूर्व प्राथमिक स्तरावर विचारलं तर उत्तराखंड, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचे जनक विचारलं तर डॉक्टर के एल श्रीमाळी आणि पंतप्रधान अडुसष्ट ला इंदिरा गांधी, शहाऐंशी ला राजीव गांधी आणि दोन हजार वीस ला कोण होते? श्री नरेंद्र मोदी. हा महत्वाचा टॉपिक या ठिकाणी काय करायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे.
आता आज आपण एक नवीन टॉपिक घेणार आहोत. तर त्या टॉपिक मध्ये काय आहे बघा, केंद्र सरकार, राज्य सरकार शाळांच्या विकासासाठी काय करतंय, वेगवेगळ्या योजना राबवतंय. तर त्या योजनावर सुद्धा एक ते दोन प्रश्न शंभर टक्के विचारल्या जाईल. कारण दोन हजार सतरा आणि दोन हजार बावीस च्या अभियोग्यतेमध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारने ज्या ज्या योजना शाळांच्या विकासासाठी राबवलेल्या आहे त्यावर प्रश्न विचारलेला होता. तर आज आपण अशी पहिली योजना बघणार आहोत ज्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पहिली योजना आहे बघा या ठिकाणी पीएम श्री योजना. कोणती योजना आहे? पीएम श्री योजना. तर याचा लॉंग फॉर्म परीक्षेत विचारला जाऊ शकतो. तर पीएम म्हणजे साहजिकच काय आहे? Prime ministers. Okay, त्याच्यानंतर श्रीचा लॉंग फॉर्म काय आहे? Prime Minister Schools for Rising India. Okay, Prime Minister Schools for Rising India. हिंदीमध्ये जर विचारलं तर याला पीएम म्हणजे प्रधानमंत्री स्कूल्स फॉर रायझिंग इंडिया हा या योजनेचा काय आहे? लॉंग फॉर्म आहे. आता ही योजना कशी आहे? तर ही योजना केंद्र पुरस्कृत आहे. काय आहे? केंद्र पुरस्कृत योजना आहे. या योजनेची सुरुवात कधी झाली? तर या योजनेची सुरुवात झालेली आहे पाच सप्टेंबर दोन हजार बावीस ला. पाच सप्टेंबरला जो शिक्षक दिन असतो, तर पाच सप्टेंबर दोन हजार बावीस ला या योजनेची काय झालेली आहे? सुरुवात झालेली आहे. आता या योजनेचं स्वरूप कसं आहे? तर या योजनेअंतर्गत देशातील चौदा हजार पाचशे शाळा ह्या मॉडेल स्कूल म्हणून उभारल्या जाणार आहेत. किती शाळा? चौदा हजार पाचशे शाळा मॉडेल स्कूल म्हणून उभारल्या जाणार आहेत. आणि मग यामध्ये जो वाटा आहे, जे डिस्ट्रीब्युशन आहे, तर यामध्ये साठ टक्के जो वाटा आहे तो आहे केंद्र सरकारचा, म्हणजे जो काही निधी लागणार आहे तर साठ टक्के निधी कोण देणार आहे? केंद्र सरकार देणार आहे. आणि चाळीस टक्के जो निधी आहे तर तो कोण देणार आहे? राज्य सरकार देणार आहे. आणि मग या योजनेचं स्वरूप कसं असणार आहे? तर ज्या काही शासनाच्या शाळा असतील, मग समजा महाराष्ट्राचा विचार केला तर जिल्हा परिषदच्या शाळा असतील, नगरपालिका, महानगरपालिकांच्या ज्या शाळा आहे, म्हणजे ज्या अनुदानित शाळा आहे त्या अनुदानित शाळांना या ठिकाणी काय केलं जाणार आहे? निधी पुरवल्या जाणार आहे. मग तो निधी किंवा कोणकोणत्या सुविधा पुरवल्या जाणार आहे? तर या सुविधा या ठिकाणी कोणत्या स्वरूपाच्या असतील? तर क्रीडांगण, त्याच्यानंतर लॅबोरेटरी, आपण प्रयोगशाळा ज्या म्हणतो, किंवा डिजिटल शाळा या योजनेअंतर्गत काय होणार आहे? उभारल्या जाणार आहे. म्हणजे या योजनेत नवीन शाळा तयार केल्या जाणार नाहीये, तर ज्या शाळा आहे त्या शाळांना डिजिटल शाळा बनवण्यासाठी ही योजना काय करण्यात आलेली आहे? सुरू करण्यात आलेली आहे. बघा, एक सगळ्यात महत्वाचं सांगतो, ही योजना जाहीर झाली पाच सप्टेंबर दोन हजार बावीस ला, पण अशी योजना सुरू करावी असं सांगितलेलं होतं दोन हजार वीसच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये. आणि या योजनेवर टेट दोन हजार बावीस ला प्रश्न विचारण्यात आला होता की पीएम श्री योजना ही योजना कशाशी संबंधित आहे? तर ती कशाशी संबंधित आहे? शालेय क्षेत्राशी संबंधित आहे. तर एक थोडक्यात लक्षात ठेवा, पीएम श्री योजना या योजनेचा लॉंग फॉर्म काय आहे? Prime Minister Schools for Rising India. चौदा हजार पाचशे मॉडेल स्कूल उभारल्या जाणार आहेत. या योजनेची सुरुवात कधी झाली तर पाच सप्टेंबर दोन हजार बावीस ला या योजनेची सुरुवात झालेली आहे. वाटा जो आहे, वाटा केंद्राचा आहे साठ टक्के आणि राज्याचा आहे चाळीस टक्के. स्वरूप वैज्ञानिक प्रयोगशाळा, क्रीडांगण आणि डिजिटल शाळा या योजनेअंतर्गत बनवल्या जाणार आहे. तर ही झाली आपली पहिली योजना. दुसरी योजना आपल्याला बघायची आहे, त्या योजनेचं नाव आहे मध्यान्ह भोजन योजना. कोणती योजना? मध्यान्ह भोजन योजना. यालाच आपण मिड डे मील स्कीम असं सुद्धा म्हणतो. आता ही योजना जी आहे तर या योजनेमध्ये काय केलं जात आहे तर जेवढ्या काही अनुदानित शाळा असतील त्या सर्व अनुदानित शाळांमध्ये विद्यार्थ्यांना दुपारचं अन्न हे शिजवून दिल्या जातं. परीक्षेत येऊ शकतं की मध्यान्ह भोजन योजनेचे खालीलपैकी वैशिष्ट्य कोणतं आहे? तर वैशिष्ट्य कोणतं आहे तर या योजनेमध्ये विद्यार्थ्यांना दुपारचं जेवण हे शिजवून दिल्या जातं. याचा उद्देश काय आहे तर विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार मिळावा, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, यासाठी ही योजना काय करण्यात आलेली आहे, सुरू करण्यात आलेली आहे. तर ही योजना पण कशी आहे, केंद्र पुरस्कृत योजना आहे. केंद्र पुरस्कृत म्हणजे समजून घ्या, म्हणजे सुरू केली केंद्राने, पण त्याच्यामध्ये फक्त केंद्र सरकारच नाहीये तर त्याच्यामध्ये राज्य सरकारचं सुद्धा डिस्ट्रीब्युशन आहे. म्हणून या ठिकाणी बघा दुसरी योजना आहे मध्यान्ह भोजन योजना. या योजनेची सुरुवात कधी झाली तर या योजनेची सुरुवात झालेली आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजीपासून काय झालेली आहे, या योजनेची सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जो वाटा आहे तर तो वाटा नेहमीप्रमाणे म्हणजे जास्तीत जास्त योजनांमध्ये काय आहे, केंद्र सरकार साठ टक्के आर्थिक निधी देतं आणि राज्य सरकार किती टक्के निधी देतोय, चाळीस टक्के निधी देतोय. ह्या योजनेमध्ये लक्षात ठेवण्यासारखं जास्त काही नाहीये, फक्त काय आहे, या योजनेची सुरुवात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव ला सुरुवात झाली. विद्यार्थ्यांना पोषक आहार मिळावा यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. दुपारचं जेवण शिजवून दिलं जातं. केंद्राचा वाटा आहे साठ टक्के आणि राज्याचा वाटा आहे चाळीस टक्के. एवढंच लक्षात ठेवायचं आहे. याच्यावर सुद्धा परीक्षेत प्रश्न येऊ शकतो. तिसरी योजना या ठिकाणी आहे. ही जी योजना आहे तर ही कोणती राज्य पुरस्कृत योजना आहे. म्हणजे पहिल्याच्या दोन योजना आपण घेतल्या तर त्या कोणत्या होत्या, केंद्र पुरस्कृत योजना होत्या. आता ही जी तिसरी योजना आहे तर ही महाराष्ट्र सरकारची एक महत्वाकांक्षी योजना आहे असं म्हणायला हरकत नाहीये. तर या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना. आता ही जी योजना आहे बघा, तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर ही योजना कुणासाठी आहे? तर सगळ्या व्यवस्थापनाच्या ज्या शाळा असतील, म्हणजे सरकारी असतील, निम सरकारी असतील, तर सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी ही योजना काय करण्यात आलेली आहे, लागू करण्यात आलेली आहे. तर ही योजनेची सुरुवात एक जानेवारी दोन हजार चोवीस चोवीस पासून झालेली आहे. आणि या शाळांचं म्हणजे या योजनेचं स्वरूप कसं आहे, तर शाळा स्वच्छ असायला हव्यात किंवा शाळा स्वच्छ पर्यावरण अनुकूल शाळा महाराष्ट्रामध्ये तयार व्हाव्यात, शाळांना भौतिक सोयीसुविधा मिळाव्यात, यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये शाळांना अर्ज करावा लागतो. ज्या शाळा चांगल्या स्वरूपाच्या आहेत त्या शाळांमध्ये भौतिक सोयीसुविधा चांगल्या आहेत अशा शाळांचे क्रमांक काढले जातात. हे क्रमांक राज्य स्तरावर, विभाग स्तरावर, तालुका स्तरावर क्रमांक काढले जातात. यातून शाळांना बक्षीस दिलं जातं आणि या बक्षिसाच्या रकमेतून शाळा विकसित करण्यासाठी, शाळा ज्या भौतिक सोयी सुविधा नाही अशा भौतिक सुविधा खरेदी करण्यासाठी या रकमेचा काय केला जातो, उपयोग केला जातो. तर या योजनेमध्ये फक्त लक्षात एवढंच ठेवायचं आहे की ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे. शाळा स्वच्छ, पर्यावरण अनुकूल आणि भौतिक सुविधा संपन्न शाळा तयार करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. ही योजना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. बघा, योजना भरपूर आहेत, पण या ठिकाणी मी तीनच योजना का निवडल्या, तर या योजनेवर परीक्षेत प्रश्न येऊ शकतो. या महत्वाच्या योजना आहेत म्हणून आपण या तीनच योजना घेतलेल्या आहेत. त्यातली पहिली योजना मी तुम्हाला सांगितली की पीएम श्री योजना जी आहे तर ती सुरू करायचीच होती, फक्त दोन हजार वीस मध्ये या योजनेचा उल्लेख होता, तर लगेच अपयोग्यतेत त्यावर काय केलेला होता, प्रश्न विचारलेला होता. म्हणून ती एक योजना प्रश्नांचं स्वरूप बदलू शकतं. तिथे कशाशी संबंधित विचारली होती, या ठिकाणी केंद्राचा वाटा किती, सुरुवात कधी झाली, स्वरूप कसं, वैशिष्ट्य कोणतं, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे बघा, जास्त फापट पसरा आपल्याला घ्यायचं नाहीये, असे आपण टॉपिक घेणार आहोत. त्या टॉपिकची फक्त रिव्हिजन व्हावी, त्या टॉपिकची फक्त रिव्हिजन व्हावी यासाठी आपण काय करतोय, या ठिकाणी प्रयत्न करतोय. तर आपण काल राष्ट्रीय शैक्षणिक धोरण बघितलं दोन हजार वीसचं, आज केंद्र व राज्य पुरस्कृत योजना आपण बघितल्या. तर ह्या योजनावर एक ते दोन, आता बघा पेपर आपला जवळपास दहा ते बारा दिवस चालणार आहे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये, तर या योजनांवर आलटून पालटून काय केला जाऊ शकतो, प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर आज आपण ह्या योजना घेतल्या. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण अध्ययनाचे जे काही उपपत्त्या आहे, अध्ययनविषयक उपपत्त्या, तर त्याच्यावर आपण काय करणार आहोत, व्हिडिओ बनवणार आहोत. त्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्ञानात्मक प्रश्न आणि जे उपयोजनात्मक प्रश्न वीस ते बावीस विचारले जाणार आहे ते प्रश्न उद्याच्या व्हिडिओमधून आपले काय होणार आहेत, क्लिअर होणार आहेत. तर या ठिकाणी आज आपण थांबूया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे काही आपण नवनवीन व्हिडिओ बनवतोय एक्झाम ओरिएंटेड ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.